नमस्कार मंडळी, तर आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. हा व्हिडिओ सगळ्यांना फायदेशीर ठरणार आहे, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आता तुम्ही म्हणाल नेमकं काय, तर जेवण बनवायचं म्हणलं की आपल्याला लागतो तो म्हणजे लसूण. भरपूर जेवण बनवायचं असं तर कधी कधी लसूणची भरपूर पेस्टसुद्धा लागते आणि सगळ्यात झंझट वाटतं ते म्हणजे लसूण सोलणं. कधी वेळसुद्धा नसतो लसूण सोलायला आणि लसूण सोलणं म्हणजे नखांचं दुखणं करून घेतलं असंच आहे. तर आता ह्यातलं काहीच न करता 1 किलो काय तुम्ही 2 किलो लसूण सोलून ठेवाल अगदी वर्षभरासाठी. आणि 2 पद्धतीत आपण लसूण कसा सोलायचा ते पाहणार आहोत, तेही 1 रुपयासुद्धा खर्च न करता. चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता लसूण कसा सोलायचा हे पाहण्यासाठी आपल्याला हवा तो म्हणजे लसूण. तर इतर लसणाचे मी काही गड्डे घेतलेले आहेत, तर हे पाव किलो असेल किंवा पाव किलो कमी जास्त इतके असतील, तर इतका लसूण घेतलेला आहे मी. आता आपण न सोलता, नखांना न त्रास करता आपण लसूण कसा सोलायचा ते पाहूयात. तर सुरुवातीला काय करणार आहोत, लसणाचे जे गड्डे घेतलेत ना आपण ते फोडून घेणार आहोत. म्हणजे पहिल्यांदा आपण हातानेच असंच फोडून घेणार आहोत. जर फोडायला तुम्हाला त्रास होत असेल, हे गड्डेसुद्धा उन्हामध्ये ठेवू शकता तुम्ही आणि एक 10 मिनिटांनी फोडायला घेतलात तर लगेच हे फुटले जातात. पण इथे मी हातानेच फोडून घेतलेले आहेत. नंतर ह्याच्यामधले जे देठा असतात, थोडासा कचरा असतो तो थोडासा मी बाजूला काढला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, पूर्ण लसूण हा सेपरेट करायचा आहे, म्हणजे फोडून घ्यायचा आहे हाताने. लसूण बघा जास्त प्रमाणात वापरला जातो तो म्हणजे कशाला, कांदा लसूण मसाला. आता आमच्यात कांदा लसूण मसाला करतो ना, त्याला भरपूर लसूण असा लागतो. मग ते हाताने सोलणं शक्य होतं का? नाही होत. त्याच्यासाठी काहीतरी युक्ती केलीच पाहिजे. तेव्हा आपला 1 किलो ते 2 किलो इतका लसूण सहज एक अर्ध्या तासात सुद्धा सोलून होऊ शकतो. तर फोडलेला लसूण आपल्याला एखाद्या पसरट ताटामध्ये अशा प्रकारे घालायचा आहे. आणि बघा असे एक एक काहीतरी फोडलेले नाहीत ते सुद्धा आपल्याला फोडून घ्यायचं आहे, म्हणजे हा लसूण सोलायला बरा पडतो. तर आता बघा ताटामध्ये मी पसरून घेतलेला आहे. तर तुम्हाला लसूण सोलायच्या मी 2 पद्धती दाखवणार आहे. तर एका पद्धतीसाठी मी इथे थोडासा लसूण डिशमध्ये काढून घेतलेला आहे. आता हाच लसूण कसा सोलायचा ते सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. तर इथं काय केलं मी, एका टोपामध्ये गरम पाणी करून घेतलेलं आहे. उकळी वगैरे आणलेली नाही, फक्त गरम पाणी केलं आहे आणि थोडासा लसूण घेऊन त्याच्यामध्ये टाकलेला आहे. जेव्हा आपल्याला पटकन जेवणासाठी लसूण जास्त लागतो पेस्ट करण्यासाठी, तेव्हा ही ट्रिक तुम्ही नक्कीच एकदा वापरून बघा. तर याच्यामध्ये आपल्याला फक्त 5 मिनटंसुद्धा नाही, 2 मिनटंच आपल्याला लसूण ठेवायचं आहे. ह्याच्यामध्ये 2 मिनटं झालं की आपण ह्याच्यामध्ये हात घालू शकेल असं वाटलं की मग लसूण त्यातला काढायचा आणि सोलायचा. पुढलं जे टोक असतं ते चाकूनी काढायचं आणि नंतर मग लसूण सोलायचा. बघा नखांना अजिबात त्रास होणार नाही आणि लसूण तर तुमचा 2 मिनटात चांगला तुम्ही मुठभर लसूण सोलू शकता, इतका लसूण भारी सोलला जातो. फक्त आपल्याला थोडंसं गरम पाणी करायचं आहे आणि त्याच्यामध्ये लसूण टाकून 2 मिनटं ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण बाकीची दुसरी कामं करू शकतो. आणि बघू शकता लसूण कसा सोलतो, एकदम सहज सोलला जातो. अजिबात लसणाला सालटी जी आहेत ना ती चिटकून बसत नाहीत, सहज निघली जातात.
तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये दिसतच असेल बघा, एकदम साफ असा लसूण सोलला जातो. पण आता हे तुम्ही जेवणासाठी लसूण वापरू शकता, पण मसाल्यासाठी जर वापरायचा लसूण झाला तर हा वापरायचा नाही. कारण सांगते, कारण हा लसूण आता ओला झालेला आहे पाण्यामध्ये आपण टाकल्यामुळे. तर वर्षभर टिकण्यासाठी आपण मसाला करतो का नाही, मग त्याच्यामध्ये हा लसूण आपल्याला वापरायचा नाही. पण तुम्ही भाजीसाठी, बिर्याणी वगैरेसाठी बघा लसूण पेस्ट जास्त लागते, तेव्हा तुम्ही अशा प्रकारे लसूण सोलू शकता. किंवा एखादी घरात छोटी मोठी पार्टी असेल किंवा पाहुणे जेवायला येणार असतील तेव्हा लसूण सोलायचं तुम्हाला आता झंझट वाटणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही ही पहिली जी ट्रिक आहे ती नक्कीच करू शकता. आता दुसरी ट्रिक तो म्हणजे वर्षभरासाठी लसूण कसा सोलायचा. आता ताटामध्ये लसूण पसरून ठेवलेला आहे. आता आपल्याला ह्याला काय लावायचं आहे बघा, तेल. आता तेल तुम्ही म्हणाल किती लावायचं, तर तेलाला काय प्रमाण नाही, तर 1 चमचाभर इतकं तेल घालायचं. म्हणजे आपल्या तेलाच्या किटलीमध्ये जो चमचा असतो का नाही, तो चमचा भरून ह्याच्यामध्ये तेल घालायचं. तर तुमचा लसूण केवढा आहे ना तेवढं तेल घालायचं. म्हणजे लसूण जर कमी असेल तर ह्याला तेल थोडंसं कमी लावायचं, लसूण जर जास्त असेल तर तेल थोडंसं वाढवू शकता, पण सगळ्या लसूणला तेल हे लागलं पाहिजे. नंतर ह्याच्यामध्ये आपल्याला काय घालायचं आहे बघा, ते म्हणजे पीठ. आता हे पीठ आहे ज्वारीचं, तुम्ही ज्वारीचं बाजरीचं हे पीठ लावू शकता, गव्हाचं पीठ लावायचं नाही. तुम्ही म्हणाल पीठ किती लावायचं, तर लसूण जितकं आहे तितकं आपल्याला पीठ लावायचं आहे. म्हणजे सगळ्या लसणाला पीठ लागलं पाहिजे इतकं आपल्याला ह्याच्यामध्ये पीठ घालायचं आहे. तर इथं मी 2 ते 3 चमचे इतकं पीठ घातलेलं आहे. पीठ घातल्यानंतर आपल्याला ह्याला छान असं सगळीकडे चोळून घ्यायचं आहे. सुरुवातीला तेल लावून घ्यायचं आणि मग पीठ लावायचं, म्हणजे हे पीठ लसणाला चिटकलं जातं. तर सगळ्या लसणाला तेल आणि पीठ चिटकलं पाहिजे. आणि नंतर हे आता आपल्याला ताटामध्ये अशा प्रकारे पसरून घ्यायचं आहे. बाकी आपल्याला काहीच करायचं नाही. आता हे ताट काय करायचं आहे आपल्याला उन्हामध्ये नेऊन ठेवून यायचं आहे. 1 तासाभरासाठी ठेवलात तर पुरे आहे, कारण आता कडाक्याचं ऊन पडत आहे. मे महिन्याचं ऊन म्हणजे एकदम कडक ऊन. 1 तासभर उन्हामध्ये ठेवलात तरीसुद्धा चालेल. तर आता बघा मी टेरेसवर ताट घेऊन आलेले आहे. उन्हामध्ये 1 तासाभरासाठी ठेवणार आहे. लसूण सगळं आपल्याला पसरून घ्यायचं आहे. तर 1 तास झाल्यानंतर मग लसूण हा उन्हातून घेऊन आलेले आहे. चांगला कडकडीत असा लसूण आपला तापलेला आहे. तर आता आपल्याला लसूण कसा सोलायचा ते पाहणार आहोत. तेही नख न दुखवताना. तर काय करायचं, लसूण आता आपल्या हातात घ्यायचा मुठीमध्ये आणि दोन्ही हाताच्या मध्ये चोळून घ्यायचं आहे. तर बघा 1 मिनिटसुद्धा लागत नाही लसूण सोलायला. तर दोन्ही हातामध्ये चांगला घासला की सहज आपला लसूण सोलला जातो. एकदम उन्हामध्ये कडक तापल्यानंतर ह्याला तेल आणि पीठ लावलेलं आहे, त्याच्यामुळे हा सहज निघला जातो. बघू शकता इथे कुड्या सहज कशा निघतात, म्हणजे न सोलता आपण भरपूर असा लसूण एकदा सोलू शकतो. तर काही जण काय करतात, लसूण हा विकत आणतात. तर विकत लसूण आणला की तो खूप महाग असतो, सोललेला लसूण विकत आणणे. त्याच्याऐवजी तुम्ही घरीच अशा प्रकारे 1 किलो 2 किलो लसूण उन्हामध्ये तापून सहज 2 ते 3 मिनिटांमध्ये सोलू शकता. बघा तुम्हाला माझ्या हातामध्ये दिसतच असेल, रिझल्ट हा तुमच्या समोर आहे. नख न दुखवता बघा किती सोप्या पद्धतीत लसूण सोलला जातो. आणि ह्याच्यामध्ये काय लसूण राहतो तो तुम्ही हाताने सोलून घेऊ शकता, पण ह्याला नखांचा अजिबात त्रास होत नाही. बघा तुम्हाला माझ्या हातामध्ये किती लसूण सोलायला दिसत असेल आणि कुठेही लसूण तुटत नाही, मोडत नाही किंवा उन्हात तापवल्यामुळे खराब होत नाही. अगदी वर्षभर जरी तुम्ही हा लसूण वापरलात ना तरीसुद्धा तो खराब होत नाही. फक्त हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचा.
एखादा लसूण जो निघत नाही तो तुम्ही हातामध्ये सहज सोलून हा काढू शकता. एकदम सोपी पद्धत आहे. ह्याच्यामध्ये 1 रुपयासुद्धा आपण लसूण सोलायला खर्च केलेला नाही. किंवा हातामध्ये एक लसणाची कुडी घ्यायची आणि तो लसूण चुरगळायचा आणि बघू शकता सहज लसूण सोलला जातो. आता इथं सगळ्या मी लसूण सोललेला आहे, पण एक एक लसणाचे जे राहिले ते मग मी हाताने अशा प्रकारे सोलून घेतलेलं आहे. तो सुद्धा लगेच निघला जातो, म्हणजे नखांना काहीच त्रास होत नाही. तर जेवण बनवायचं म्हटलं किंवा जास्तच झंझट किंवा नॉनव्हेज असेल तर आपल्याला लागतो तो म्हणजे लसूण. आणि लसूण सोलायचं म्हणजे झंझट वाटतं, मला तर वाटतं बाबा नखे दुखतात, नखांना त्रास होतो. तर मी तरी ह्या पद्धतीत करून ठेवते. एकदाच लसूण अशा प्रकारे सोलून ठेवते, अगदी नखांना काहीच त्रास होत नाही. आणि जेवणसुद्धा बनवायचं झालं तर पटकन लसूण जर सोललेला असेल ठेचून आपण कुठलंही कालवण पटकन करू शकतो. तर बघा इथे काय केलं मी, तुम्हाला पाखडलेलं दाखवलं. म्हणजे ताट पाकडलात किंवा सुपात घेऊन पाकडलात तर जो कचरा आहे तो सहज पुढे निघला जातो आणि मग पाठीमागे आपला चांगला लसूण राहतो. तर बघा तुम्हाला एकही लसणाची कुडी इथं तुटलेली दिसते का बघा. हा असा अख्खा लसूण सोललेला आहे. जसं आपण बाहेरनं सोललेलं विकत लसूण आणतो ना अगदी तसा दिसत आहे. कलर बघू शकता, अजिबात बदललेला नाही किंवा चवसुद्धा ह्याची बदलत नाही. बघा बरं आहे का नाही लसूण सोलायची एकदम सोपी पद्धत, जास्त तामझाम झंझट न करता फक्त ह्याला उन्हाची गरज आहे. तर तुम्ही अर्ध्या तासाच्या आतमध्ये 1 किलो काय 2 ते 3 किलो लसूण सहज सोलू शकता. तर हा लसूण चटणीसाठी रोज भाजीसाठी वापरू शकता. तर हा लसणाचा डबा फ्रीजच्या बाहेर ठेवला तर लसूण नरम होतो आणि सुकलासुद्धा जातो, पण फ्रीजमध्ये जर ठेवला तर ताजा फ्रेश असा लसूण राहतो, खराबसुद्धा होत नाही. आजचा व्हिडिओ तुम्हाला जरासुद्धा फायदेशीर वाटला, आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून सांगा आजचा व्हिडिओ आवडला का. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चला पुन्हा भेटू नवीन अशा एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.